हॅलो मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत mushroom chi bhaji. तर लहान मुलं पण खातील आवडीने अशा प्रकारची आपण mushroom chi bhaji बनवणार आहे. तर त्यासाठी मी एक कांदा चिरून घेतलेला आहे उभा आणि टोमॅटो एक. चला तर आपण सुरुवात करूया mushroom chi bhaji करायला. तर इथे मी आपल्या कढईत आहे ना 2 चमचे तेल टाकत आहे. 2 चमचे तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकते. जिऱ्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकूयात. कांदा लाल होईपर्यंत आपण तो भाजून घ्यायचा आहे. ठीक आहे, बारीक गॅस करा, कांदा करपतोय. बारीक गॅस केल्यानंतर आपण कांदा हा भाजून घेत चाललाय, तर तो लाल बनत चाललेला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत. हळद टाकल्यानंतर आपण जे बारीक चिरलेले टोमॅटो आहे ते टाकणार आहोत. हे टोमॅटो टाकल्यानंतर आपण त्याला छान परतवून घेणार आहोत. गॅस जरा वाढवायचा. बघा अशा प्रकारे किती मस्त दिसतंय ते. हा असा उभा कांदा चिरल्यानंतर टेस्ट पण छान लागते. तर तुमची मुलं 4-5 वर्षाचे असतील आणि ते चपातीसोबत खाऊ शकतील असे मस्तपैकी mushroom chi bhaji मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. साधारणपणे 200 ग्रॅम मशरूम आहे माझ्याकडे. तर त्यासाठी एक बारीक कांदा आणि टोमॅटो याची बारीक तुकडे करून घेतले आणि ते आपण सध्या भाजत आहोत. ते अशा प्रकारे लाल झाल्यानंतर आपण थोडासा मसाला वापरूयात.
तर मी ह्याच्यामध्ये ना एव्हरेस्टचा चिकन मसाला तो टाकलेला आहे, त्याने tasty खूप छान येते. तुम्ही पण वापरून बघा. एक चमचाभर टाकलेला आहे. चला तर आपण त्यात आपण बारीक चिरलेले स्वच्छ धुवून घेतलेले मशरूम टाकलेले आहेत. एकदम बारीक फोडी केले जेणेकरून मुलांना खाता येतील. अशा प्रकारे आपण मशरूमची भाजी बनवलेली आहे. त्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि वरून कोथिंबीर आणि ती भाजी शिजवून घ्यायची. शिजल्यानंतर आपल्याला ते कळतं. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा आणि मला कळवा तुमची रेसिपी तुम्ही बनवल्यानंतर छान झाली की नाही ते. Okay, thank you.